jalgaon मध्ये मी सहसा राज्यातल्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये गेलं तर तिथं जिल्हा नियोजन समितीचा आढावा आणि साधारण जे काही जिल्ह्यामध्ये काम चाललेलं आहे आमच्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून प्रशासनाच्या एकंदरीत आम्ही दिलेल्या सूचनेप्रमाणे त्याचा आढावा घेत असतो.
मोबाईल येतोय
आज मी इथं आल्यानंतर इथले आयुष प्रसाद म्हणून जिल्हाधिकारी आहेत, त्यांनी मला साधारण इथलं डी पी सीचं काम असेल, केंद्र सरकार राज्य सरकारनी जो निधी देतात, उदाहरणार्थ पर्यटन विभागाचा निधी असेल किंवा जलसंपदा विभागाचा निधी असेल, अशा वेगवेगळ्या विभागाच्या निधीचा विनियोग पी ड पी डब्ल्यू डीचा असेल, अतिशय चांगल्या प्रकारे इथं केलेला मला तरी पाहायला मिळाला.
रेंज गेली. बोलला करून
त्याबद्दल मी सुरुवातीलाच आपले पालकमंत्री गुलाबराव पाटील तसंच कलेक्टर आणि सगळे आमचे मंत्री महोदय गिरीशजी, संजयजी, बाकीचे सगळ्या सहकाऱ्यांचं मी कौतुक पण केलेलं, अभिनंदन केलेलं. आत्ताही या निमित्तानं त्यांचं कौतुक आणि अभिनंदन करतो. इवन महिला आणि बालविकासचे पण जे काही कामं इथं झालेली आहेत ती पण इमारतीचा एकंदरीत जो काही दर्जा आहे किंवा आत्ता तुम्ही आतमध्ये बसत असताना आम्ही लोकांनी जाऊन वर डी पी जिल्हा नियोजनचं ऑफिस जे आहे त्याचं उद्घाटन आम्ही केलं, ते पण अतिशय व्यवस्थितपणे, म्हणजे काम करत असणाऱ्या अधिकारी, कर्मचारी, क्लार्क ह्या सगळ्यांना तिथं समाधान मिळालं पाहिजे, त्यालाही आपण ड्युटीवर असताना आठ तास तिथं थांबलं पाहिजे, अशा प्रकारचं एकंदरीत वातावरण चांगलं असल्यानंतर एक कामामध्ये उत्साही त्यांच्या राहतो आणि कामाचा उरक पण होतो.
वायर
आणि प-, प्रशासन विशेषतः आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी, एकनाथरावजी, ह्या सगळ्या आमच्या सर्वांचं मत जे आहे लोकाभिमुख कारभार आपल्या महायुतीच्या सरकारचा झाला पाहिजे, अशा प्रकारचं चित्र उभं व्हायला निश्चितपणे मदत होत असते.
नाही.
आज आमच्या गुलाबराव पाटलांनी जिल्ह्याच्या वतीने इथं आता अकरा विधानसभा आमदारांचा जिल्हा आहे, जवळपास दोन खासदार आहेत आणि त्याच्यावर त्यांच्या सगळ्यांच्या वतीनं त्यांनी भूमिका मांडली की एकोणतीस शहीद जवानांच्या स्मारकाच्या करता आम्हाला डी पी सीमधनं साधारण साडेचार कोटी रुपये खर्च करायचे आहेत. तर ते आमचे जे नियम आहेत खर्च करायचे त्या नियमात ते बसत नाही, पण राज्याच्या नियोजन विभागाला त्या खात्याच्या मंत्र्याला विशेष बाब म्हणून तो अधिकार वापरता येतो आणि त्याच्यामुळे त्यांनी जी काही मागणी केलेली आहे ते मी राज्याचा नियोजन मंत्री या नात्याने ती मान्य करतो आणि तशा प्रकारचे वर आदेश उद्याच आमचे देवरा म्हणून ए सी एस आहेत त्यांना देतो. कारण जे शहीद जवान आहेत, ज्यांनी तुमच्या माझ्या देशाचं संरक्षण करत असताना ते धारातीर्थ तिथं झालेले आहेत, शहीद झालेले आहेत, असे क्वचित एखाद्या गावातला एखादी जवान असतो आणि त्या गावातल्या लोकांना देखील वाटतं की याचं जवानाचं शहीद झालेल्याचं स्मारक झालं पाहिजे आणि त्याच्यामुळं ते स्मारक करण्याची पूर्ण जिल्ह्यातनं एकोणतीसची मागणी आहे ती मी मान्य केलेली आहे. मी त्या सर्व शहीद जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, त्यांना विनम्र अशा प्रकारचं सर्वांना अभिवादन पण करतो. तीन वर्षापूर्वी मी jalgaonला बैठकीच्या वेळेस आलेलो होतो. तीन त्यावेळेस जी काही मी आढावा घेतलेला होता त्यावेळेस सूचना केली होती. आज त्याच्यामध्ये विस्तारित नियोजन भवनात बैठक घेण्याचा योग आला. मागे मी सांगितलेलं होतं की अशा पद्धतीने करा, कारण आम्ही अलीकडं महायुतीच्या सरकारने आमचं जिल्हाधिकारी कार्यालय आहे, आमचं जिल्हा परिषदेचं कार्यालय आहे, आमचं प्रशासकीय कार्यालय आहे, अशा ज्या काही इमारती असतात त्या चांगल्या असाव्यात, तिथं व्यवस्थितपणे नागरिकांना यायला जायला बसायला त्यांचे प्रश्न सोडवायला तिथं सुविधा असावी, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता हे सगळं उभं राहत आहे. आणि महाराष्ट्राचं चित्र आज बदलत चाललेलं आहे. पूर्वीच्या बऱ्याच जुन्या गोष्टी ह्या आता आउटडेटेड झाल्यात आणि बरेच वर्ष त्या गोष्टीला झालेले आहेत. आपण बघितलं परवाच एकोणऐंशीवा प्रजा स्वातंत्र्य दिन आपण साजरा केला आणि त्याच्यामुळे इतके वर्ष देशाला स्वातंत्र्य मिळून झाले. आपल्या राज्याला साठ साली राज्याची निर्मिती झाली, त्या गोष्टीला जवळपास पासष्ट वर्ष आज झालेली आहेत. असं सगळी परिस्थिती असताना काळानुरूप पूर्वीच्या इमारती जीर्ण झाल्या, जुन्या झाल्यात. काही काही ठिकाणी मात्र आम्ही जुन्या इमारती ज्या हेरिटेज आहेत त्याला तशाच पद्धतीनं टच देण्याचं काम करतो. साधारण आपलं जिल्हाधिकारी कार्यालय आहे, ती आपली जुनी इमारत आहे पण हेरिटेज वास्तू आहे. त्याच्यात आमच्या पालकमंत्र्यांनी सहा साडेसहा कोटी रुपये यंदा दिलेले आहेत डी पी सीमधनं आणि त्याच्यातून ते काम आता सुरू होतं आहे. त्याच्यावर तिथं पण जुन्या वास्तू ह्या अधिक चांगल्या करण्याचा आमचा शासनाचा प्रयत्न आहे. डी पी सीचा जो काही निधी अकरा आमदारांच्या संख्येच्या निमित्तानं आणि लोकसंख्येच्या निमित्तानं भौगोलिक क्षेत्राच्या निमित्तानं मिळतो, त्याच्यामध्ये मला जे काही आज प्रेझेंटेशन दाखवलं त्याच्यात तुलनात्मक थोडासा कमी निधी jalgaonला वाटतोय, तर त्याच्यामध्ये अधिक निधी द्यावा दिला जावा अशी सर्व लोकप्रतिनिधींनी, खासदारांनी, मंत्री महोदयांनी, आमदारांनी मागणी केलेली आहे, पालकमंत्र्यांनी मागणी केलेली आहे. तर ती पुढच्या वेळेस मार्चला मी नवीन अर्थसंकल्प सादर करत असताना या गोष्टीचा बारकाईनं विचार करून त्याही वेळेस मला गुलाबरावजी आठवण करतील, कारण आम्ही जिल्हावाईज आढावा घेत असतो आणि त्यावेळेस तुलनात्मक थोडा अधिकचा निधी वाढवून देण्याचं काम हे आमच्या महायुतीच्या सरकारकडनं केलं जाईल. आज जिल्हा नियोजन समितीच्या कामकाजाचा पण आढावा घेतला आणि शासकीय योजनांच्या कामकाजाचा पण आढावा घेतला.
इथं jalgaon शहराला रिंग रोडच्या संदर्भामध्ये आणि धरणगाव शहराला रिंग रोडच्या संदर्भात मोठी रक्कम लागणार आहे, ती सी आर एफमधनं द्यावी. आमच्या खासदारताई आहेत, त्यांनी स्वतः केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेबांना पत्र दिलेलं आहे. मी पण त्याच्या संदर्भातला पाठपुरावा करीन आणि गडकरी साहेबांना भेटीन आणि हे लवकर पैसे जर झाले तर वाहतुकीचा प्रश्न सुलभ दृष्टीनं सोडवण्याच्या करता या गोष्टीचा वापर निश्चितपणे होईल अशा पद्धतीनं मला वाटतं. दुसरी एक गोष्ट एक आमच्या लक्षात आली, आपल्या इथं एम I D C आहे, एम I D सीमध्ये प्लॉट सगळे गेले पण इंडस्ट्री उभी राहिली. काही लोकांनी प्लॉट वर्षानुवर्ष घेऊन ठेवलेत परंतु काही तिथं करत नाही आहेत आणि इतरांना पण इंडस्ट्री काढायची जागा पाहिजे परंतु त्या जागा शिल्लक नाही. त्यामुळं आम्ही त्यांना आता नोटिसा काढणार आहेत. ज्यांना अनेक वर्ष जागा देऊन देखील ते कुठलाही प्लांट तिथं लावत नाही अशांना काही मुदत देऊन तीन महिन्याची वगैरे नोटीस देऊन त्यांनी जर ते काहीच केलं नाही तर ते प्लॉट आम्ही मागे घेऊ, एम I D सीला तशा प्रकारच्या सूचना करू आणि मग नंतर जे खरोखरीच उद्योगधंदा उभा करू पाहतायत अशांना देण्याचं काम हे आमच्या सरकारकडनं त्या ठिकाणी केलं जाईल. अशा प्रकारे देखील आम्ही आज ठरवलेलं आहे. jalgaonमध्ये पावसाचं जोरदार पुनरावलोकन झालेलं आहे. पाच तालुक्यात अतिवृष्टी झालेली आहे, शेतीचं नुकसान झालेलं आहे. त्याबद्दल जिल्हाधिकाऱ्यांना पंचनामे करण्याच्या बद्दलच्या स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत. आमच्या स्टँडिंग ऑर्डर आहेत, S D R F N D R एफच्या बद्दल काय नॉर्म्स असतील त्या प्रकारे पासष्ट मिलीमीटरच्या पुढं पाऊस झाल्यानंतर काय वगैरे वगैरे त्या प्रकारे सगळी कारवाई त्या बाबतीमध्ये होईल. आमच्या तिन्ही मंत्री महोदयांचं, बाकीच्या सहकारी लोकप्रतिनिधींचं पण तिथं बारकाईनं लक्ष आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांनी पण सूचना दिलेल्या आहेत. खाली एक पंचनामे हे आजच सुरू त्या ठिकाणी होतील. अशा प्रकारे इतर पण बऱ्याच काही गोष्टीची चर्चा झाली, पण <clears throat> एकंदरीत या सगळ्या प्रश्नांची ओहापोह करून कुठले प्रश्न मंत्रिमंडळाच्या निमित्तानं तिथं घेतले गेले पाहिजेत. उदाहरणार्थ एम I D C आपले उद्योगधंदे उभे राहतात त्यावेळेस मराठवाडा विदर्भाला व्या विजेमध्ये सवलत दिलेली, परंतु तशा प्रकारची सवलत आमच्या उत्तर भागाच्या धुळे नंदुरबारला मिळालेली, पण jalgaonला मिळालेली नाही. तर jalgaonचा पण त्याच्यामध्ये अंतर्भाव केला जावा ही त्यांची मागणी आहे, लोकप्रतिनिधींची ही रास्त आहे. आणि त्याच्यावर मी पण कॅबिनेटला मुख्यमंत्री महोदयांना, बाकीच्या सहकाऱ्यांना सांगेन की आपण jalgaon म्हणजे धुळे आणि नंदुरबार घेतलंय, <clears throat> संपूर्ण मराठवाडा विदर्भ घेतलाय, तर राहिलेल्या उत्तर महाराष्ट्रातल्या तीन जिल्ह्यामध्ये jalgaon पण घेतला गेला पाहिजे आणि तसं घेण्याच्याबद्दल आम्ही आग्रही मागणी करून ती मुख्यमंत्र्यांच्याकडनं मंजूर करून घेऊ.
दादा,
हम्म.
आलं का कंटिन्यू?
बोला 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 पटकन.
एक निधीचा विषय आपण काढला, काही अ, जिल्ह्याच्या काही निधी अ, म्हणजे प्रकल्प अपूर्ण आहे. जसे काही त्यातला मेन प्रकल्प म्हणजे की खेडी भोकरचा एक पूल आहे, तिथे काही निधी अपूर्ण आहे, तुमचा जिल्ह्यात मंजूर केला आहे.
आत्ता आत्ता मी मगाशी सांगितलं की काही बऱ्याच गोष्टीची चर्चा झाली, कारण आम्ही जवळपास दोन तास मिटिंग घेत होतो. हा मुद्दा देखील पालकमंत्र्यांनी सर्व जिल्ह्याच्या वतीनं मांडलेला आहे आणि त्याच्याबद्दलची पण नोंद आम्ही त्या बाबतीमध्ये घेतलेली आहे. जिल्ह्यातील सर्वात मोठा खेडी भोकर पुलासाठी सुप्रीमो देऊन आज रोजी कमीत कमी साठ कोटीची आवश्यकता आहे. त्याच्या घेत घेतले बरेच त्याच्यामध्ये वेगवेगळे गोष्टी आहेत. जलजीवन योजनेच्या मध्ये देखील अजून निधीची आवश्यकता आहे येणाऱ्या डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये. त्याच्यातले काही प्रश्न बजेटमध्ये आता तरतूद असेल त्याच्यामध्ये कुठली अडचण येणार नाही, आम्ही पैसे रिलीज करू. तरतूदच नसेल तर आउटले त्यांना दिला नसेल तर मात्र डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये तीन महिन्याच्या करता जेवढा खर्च लागेल ती तरतूद केली जाईल आणि बाकीचं एप्रिलमध्ये नवीन वर्ष अर्थसंकल्प सादर करताना राहिलेल्या पैशाचा खर्च आपण केला जाईल.
शहरातले काही सिमेंटचे रस्ते जे बांधकाम झाले त्याची काही क्वालिटी थोडंसं प्रॉब्लेम आहे, म्हणजे बऱ्याच ठिकाणी एवढे मोठे प्रमाणात निधी सरकार देत आहे.
क्वालिटीच्या संदर्भामध्ये कमिटी असते, स्क्वॉड असतं, ते टेस्ट केलं पाहिजे. जर कॉन्ट्रॅक्टर खराब काम करत असेल तर त्याला ब्लॅकलिस्टला टाकलं पाहिजे. हे तर सूचना सरकारच्या आहेत.
दादा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडकी सुनबाई योजना सुरू करण्याचा राज्य सरकार विचार करत आहे आणि एकनाथ शिंदे ते रविवारी म्हणजे आजच तशी घोषणा करण्याची शक्यता आहे.
कोण करतंय?
एकनाथ शिंदे घोषणा करण्याची शक्यता आहे अशी एक बातमी येते दादा.
मी तुम्हाला सांगू का पत्रकार मित्रांनो, ही कुठंतरी सूत्रांच्या माहितीनुसार हे जरा बंद करा. हे आम्हाला जी माहिती असते ती आम्ही देतो. ज्यावेळेस आम्हाला कुठला निर्णय घ्यायचा तो कॅबिनेटला घेतला जाईल, त्याच्याबद्दल कॅबिनेट नोट काढली जाईल आणि आपल्यामार्फत संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला ती कळवली जाईल. आता तरी आत्ताच्या घडीला, आत्ताच्या लेटेस्ट आत्ताच्या घडीला आत्ता तशा पद्धतीनं कुठलाही अजूनपर्यंत निर्णय घेतला गेला नाही, परंतु नेहमी सरकार चांगल्या निर्णयाच्या बाबतीत सकारात्मक असतं. ज्या प्रकारे चर्चा होती आणि सगळे मिळून निर्णय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली घेतात, त्याची अंमलबजावणी आम्ही करत असतो.
दादा दादा पोलिसांचा
दादा, पस्तीस जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कंत्राटदारांचा एकोणावीस ऑक्टोबरला ऑगस्टला अं, संप आहे, धरणे आंदोलन आहे राज्यव्यापी.
आता मला तोही मुद्दा काढला. आता चार हजार सहाशे किती कोटी, चार हजार सहाशे कोटी रुपये रिलीज केलेले आहेत. मी मुंबईला गेल्यानंतर उद्याच्याला पुन्हा आढावा घेऊन आता अजून आता इथल्या आमच्या ए सींनी सांगितलं की इथं अजून ॲडिशनलचे तीनशे कोटी रुपये तातडीने पाहिजे, तर तशा पद्धतीनं ते पैसे रिलीज केले जातील आणि कुठल्याही परिस्थितीत कुठल्या कामावर परिणाम होणार नाही याबद्दलची काळजी, खबरदारी महायुतीचं सरकार म्हणून आम्ही घेऊ.
दादा पोलिसांच्या डीजी लोनचा एक मुद्दा गेल्या अनेक दिवसांपासून प्रलंबित आहे. अनेक पोलिसांनी खाजगी लोन काढून जागा घेतलेल्या आहेत, पण डीजी लोन जे निधी अभावी प्रलंबित राहिलेलं आहे, तो मुद्दा वारंवार चर्चेत येतो.
त्याबद्दल त्याबद्दल पॉलिसी बदलली गेली.
हं.
मागे एकदा वेगळी पॉलिसी होती, नंतर पुन्हा वेगळी पॉलिसी आली, पुन्हा ती बदलली गेली, असं दोन तीन वेळाला झालेलं आहे. हे खातं आमच्याच राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांच्याकडे आहे. मुख्यमंत्री महोदय जशा सूचना देतील तशा प्रकारची कारवाई केली जाईल.
दादा, पण निधी संदर्भातला ठोस निर्णय होत नाहीये.
त्याबद्दलची कारवाई केली जाईल. तू काय पोलिसांचा घरातला आहे म्हणजे रिलेटिव्ह आहे का?
कधी होईल काय ते नाही.
दादा, आपण प्लॉटचा
हा,
संजय राऊतांनी आज निवडणूक
मी आपल्याला नम्रतापूर्वक सांगतो, काही लोक त्यांचा हेच उद्योग आहे. आम्ही त्यांच्या प्रत्येक उत्तराला मान प्रश्न म्हणजे प्रश्नाच्या उत्तराला बांधील नाही. ते काही पण प्रश्न विचारतात, कुणी पण काही आरोप करतं, भ्रष्टाचार झाला, कुठला पुरावा नाही, काही नाही, असं नसतं. आणि निवडणूक आयोग हा स्वतंत्र आहे, त्याला स्वायत्तता आहे, त्याच्याबद्दल आपण काही बोलू शकत नाही. जर तुमचे पण काही तक्रार असेल तर तुम्ही निवडणूक आयोगाकडे जाऊ शकता, ती तक्रार देऊ शकतो. आमची काही तक्रार असेल तर आम्ही त्यांच्याकडे देऊ शकतो. त्यांनी ती तपासतात आणि मग नंतर ते निर्णय देतात.
दादा, वरणगावची एक घटना घडली. कोमल बोदडे म्हणून महिला आहे.
हा काय
कोमल बोदडे म्हणून एक महिला आहे वरणगावची. तिने विष प्राशन केलं स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी. तिने आयोगाला पत्र पण पाठवलं होतं की बा सासऱ्यांकडून छळ होतो, पण आयोगा
कुणाकडनं?
सासू सासू सासरे.
सासू सासऱ्यांकडून छळ होतोय.
मला एक सांगावं पत्रकार, हे घरात आज तेरा चौदा कोटी जनता आहे.
मी दादा, एक महिला आयोगाला पत्र पाठवलंय त्या महिलेने, या संदर्भात दखल घ्यावी.
नाही मग ते त्याच्याबद्दल आम्ही माहिती घेतो. त्या पत्राची आत्ताच मला पण सगळ्या गोष्टी काही तोंडपाठ नसतात. त्याच्यामध्ये आपण माणुसकी दाखवण्याचं काम करत असतो. महिलांच्या बाबतीमध्ये फार बारकाईनं महिला, त्यांचा मान सन्मान, प्रतिष्ठा, त्यांचं सुरक्षितता या सगळ्या गोष्टीला अग्रक्रम देश पातळीवर पण देतो, राज्य पातळीवर पण देतो. आम्ही त्याच्याबद्दल एस पींना त्या ठिकाणी सांगू असं काही झालंय का, आणि झालं असेल.
दादा, एक असा
दादा.
दादा
दादा हा
प्रकरणात कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना.
दादा दादा एक असाच विषय आहे.
दादा हा मुद्दा
दादा, एक विषय असाच आहे.
बच्चू कडू यांनी असं गौप्यस्फोट केला की दहा हजार मतदान जे आहे ते माझे गायब झाले.
कोण?
बच्चू कडू यांचं म्हणणं आहे.
काय
बच्चू कडू यांचं म्हणणं आहे विधानसभेमध्ये, विधानसभेच्या काळामध्ये दहा हजार.
मी आपल्याला सांगू का, लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस आमचे अठ्ठेचाळीस पैकी सतरा निवडून आले खासदार आणि एकतीस पराभूत झाले. आम्ही कधी महायुतीचे जे घटक आहोत त्यांनी एकाने तरी कुणाला दोष दिलाय का? शेवटी जनता जनार्दन हे संपूर्ण त्यांचा अधिकार आहे, त्यांना मत कुणाला द्यायचं, कुठलं बटन दाबायचं. त्यावेळेस त्यांनी इथं थोडंसं आम्हाला बाजूला करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच्यातून खचून न जाता, नाउमेद न होता आम्ही पुन्हा लोकांच्या समोर पाच महिन्यांनी गेलो आणि दोनशे अडोतीस आमदार निवडून आणले. आता दोनशे अडोतीस आमदार निवडून आल्यानंतर अनेक लोकांना आपण कसं पराभूत झालो तेच काही समजेना आणि मग ते अशा पद्धतीचे आरोप करतात. याबद्दल काही म्हणजे शेवटी त्यांनी ते तक्रार निवडणूक आयोगाकडे करावी. यश मिळाल्यानंतर ते यश पण पचवायचं असतं आणि पराजय झाल्यानंतर पण खचून जाऊन उगीच कुणावर तरी आरोप करत बसायचं नसतं. पराभव मान्य करून कशामुळे पराभव झाला त्याचा अंतर्मुख होऊन विचार करावा आणि दुरुस्ती करून पुन्हा जनतेच्या समोर जावं.
दादा, त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये
दादा दादा गिरीश भाऊंनी असं म्हटलं होतं की
पुण्यामध्ये ज्येष्ठ
पदाधिकारी.
पा नाशिकचा पालकमंत्री मी होणार, त्यावर भुजबळ साहेब असं म्हणतायत की बुवा पालकमंत्री पदासाठी आम्हीही आग्रही आहोत.
समाजसेवक अण्णा हजारे यांचे एक बॅनर लागलेले आहे.
कशाला?
नाशिक नाशिक नाशिक.
सात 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 आमदार सात आमदार.
हे बघा, एक मिनिट. आपल्या नियमाने राज्याचे जे मुख्यमंत्री असतात ते कुणाला मंत्री करायचं, कुणाला राज्यमंत्री करायचं, कुणाला पालकमंत्री करायचं आणि कुणाला कुठली खाती द्यायची हा सर्वस्वी अधिकार त्यांचा असतो. हे आजपासून नाही, ज्यावेळेस महाराष्ट्राची निर्मिती झाली तेव्हापासून आहे. मुख्यमंत्री त्या बाबतीमध्ये सक्षम आहे, ते त्याबद्दलचा निर्णय घेतील. काही बाबतीमध्ये पालकमंत्री जरी नसले तर तिथं झेंडावंदन होत आहे, तिथली डी पी सी चालू आहे, तिथं निधी दिला जातोय.
याला याला मागे, याला हात मागे, याला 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 हात मागे.
कुठल्याही विकास कामावर तिथं परिणाम होऊन दिला जात नाही, याची कृपया नोंद घ्यावी. शेवटी जेवढ्या व्यक्ती असतात ते आपली आपली मतं मांडतात, प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे, तो घटनेने संविधानाने दिलेला आहे. परंतु मी rashtravadi चा प्रमुख म्हणून माझं स्वतःचं ते मत आहे. धन्यवाद.
दादा, त्या जिल्ह्यात तुमचे आमदार जास्त आहेत दादा.
दादा, हे बॅनर लागलेलं
नाशिकमध्ये तुमचे आमदार जास्त आहेत दादा.